MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4मधून उमेदवार अशफाक कादर बाबर बेग हे आपले नशीब आजमावत आहेत. त्यांनी आत्ताच उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आपण या निवडणुकीच्या रणधुमाळीत का उतरला आहात आणि आपण शिरूर शहरामध्ये कशा प्रकारे या नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये मतं मागणार आहात?
प्रभाग क्रमांक 4मधून सर्वसाधारण मी माझ्या वॉर्डमधून जे काही समस्या असतील ते जर लोकांचे ते सोडवण्यासाठी उभा आहे आणि निवडून जर आलो तर ही समस्या सगळे सोडून.
च्या रणधुमाळीत सर्व उमेदवार आपापले नशीब आजमावत आहेत. असेच आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार आशफाक बाबर बेग हेही प्रभाग क्रमांक 4मधून उभे आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मी या प्रभागाची जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.